हिंदू धर्माच्या आध्यात्मिक परंपरेतील एक अद्वितीय व्यक्ती म्हणजे नागा साधू. हे नागा साधू पवित्र पुरुष किंवा योगी आहेत, ज्यांनी आध्यात्मिक साधनेला समर्पित जीवन जगण्यासाठी सांसारिक आसक्तीचा त्याग केलाय. सर्वांगाला राख लावलेले, दाढीमिशा वाढलेले, गळ्यात भरपूर रुद्राक्ष आणि स्फटिकाच्या माळा घातलेले आणि फुलांचे हार घातलेले असे भयानक अवतार असलेले नागा साधू तुम्ही कदाचित पाहिले असतील. प्रत्यक्षात जरी पाहिले नसले तरी कुंभमेळ्यादरम्यान टीव्हीवर किंवा मोबाईलवर नक्कीच पाहिले असतील. कुंभमेळ्यासारख्या धार्मिक मेळाव्यात ते महत्त्वाची भूमिका बजावतात. असं म्हटलं जातं की भारतात नागासाधूंची संख्या पाच लाखाहून अधिक आहे. खरं तर नागा साधू फक्त कुंभमेळ्यादरम्यान दिसतात आणि त्यानंतर ते गायब होतात. त्यानंतर ते कुठं जातात, काय करतात किंवा काय खातात याबद्दल बरेच जण अनभिज्ञ असतात. त्यामुळं अनेकांच्या मनात नागासाधूंच्या जीवनाबद्दल कुतूहल असतं. त्यामुळं नागा साधू म्हणजे काय, ते कुठं राहतात, त्यांचा आहार काय, नागा साधू बनण्याची प्रक्रिया कशी असते, त्यांचा इतिहास काय, त्यांचं तत्त्वज्ञान काय, त्यांच्याबद्दल असलेले गैरसमज आणि नेहमीच असं म्हटलं जातं की नागासाधूंचं आयुष्य गूढ असतं, पण खरंच ते गूढ असतं का? त्यांचं समाजात नेमकं काय स्थान आहे, समाजासाठी किंवा धर्मासाठी त्यांचं योगदान काय आहे? नागासाधूंच्या जीवनातील या आणि अशा कधीही न ऐकलेल्या अनेक रंजक गोष्टी आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. चला तर मग आता तुमची अधिक उत्सुकता न ताणता थेट व्हिडिओला सुरुवात करूयात. नागा साधू हे एक तपस्वी हिंदू किंवा योगी आहेत, ज्यांना भगवान शिवाचे अनुयायी म्हटलं जातं. काही अभ्यासकांच्या मते नागा शब्द संस्कृत शब्द नागापासून आला आहे, ज्याचा अर्थ पर्वत असा आहे आणि त्यावर राहणाऱ्या लोकांना पहाडी किंवा नाग म्हणतात. नागा शब्दाचा अर्थ वस्त्ररहित किंवा नग्न राहणारे लोक असाही आहे. वस्तुतः हा शब्द त्यागाशी संबंधित आहे. तर साधू म्हणजे पवित्र व्यक्ती किंवा आध्यात्मिक सत्याचा साधक. पण ते निर्वस्त्र का राहतात असा प्रश्न नेहमी विचारला जातो. त्याचं कारण म्हणजे नागा साधू असं मानतात की व्यक्ती जन्माला येताना निर्वस्त्र येतो, ही त्याची नैसर्गिक किंवा प्राकृतिक अवस्था आहे. याच कारणामुळं ते नेहमी निर्वस्त्र राहतात. मग भलेही ऊन असो, कडाक्याची थंडी असो, नाहीतर पाऊस असो, सगळ्या ऋतूमध्ये ते नग्न राहतात. शिवाय भस्म हा शिवाला प्रिय असल्याने आणि नागा साधू शिवाचे अनुयायी असल्याने या तीनही काळात ते आपल्या शरीराला फक्त भस्म किंवा पवित्र राख लावतात आणि कुंभमेळ्यात स्वतःच्या गळ्यात फुलांच्या माळा घालतात. विशेष करून यामध्ये झेंडूच्या फुलांचा वापर केलेला पाहायला मिळतो, कारण झेंडूची फुलं हिंदूंच्या अनेक धार्मिक विधीमध्ये वापरले जातात. ही फुलं शुद्धता आणि भक्तीशी संबंधित असतात. त्यामुळं आध्यात्मिक साधनेसाठी समर्पित असलेले नागा साधू झेंडूच्या फुलांच्या माळा गळ्यात घालत असतात. अर्थात यामागे इतरही काही कारणं असू शकतात. आता यांच्या वास्तव्याबद्दल बोलायचं झालं तर बहुतेक नागा साधू हिमालयात राहतात. विशेष बाब म्हणजे हिमालयात कमी तापमान असूनही आणि अंगावर वस्त्र नसतानाही ते जिवंत राहतात. निर्वस्त्र अवस्थेत हिमालयाच्या गुहामध्ये कठोर तपश्चर्या करतात. या व्यतिरिक्त काही नागा साधू काशी, गुजरात आणि उत्तराखंडमध्ये राहतात. नागा साधू सहसा आपली ओळख लपूनच ठेवतात. म्हणून असं म्हटलं जातं की नागा साधू एका जागेवर जास्त दिवस कधीच राहत नाहीत. काही वर्ष गुहेत किंवा जंगलात राहिल्यानंतर ते परत दुसऱ्या जंगलात जातात. नागासाधूमध्ये असामान्य शक्ती असते. असं म्हटलं जातं की ही शक्ती त्यांनी कठोर तपश्चर्या करून प्राप्त केलेली असते.
मात्र असं असलं तरी ते या शक्तीचा कधीही गैरवापर करत नाही. आता त्यांच्या आहाराविषयी बोलायचं झालं तर ते फक्त दिवसभरात एकदाच जेवतात. भगवान शंकराच्या भक्तीत तल्लीन होत हे नागा साधू आपलं संपूर्ण जीवन डोंगरदऱ्यात मिळणारी फळं आणि कंदमुळं खाऊनच व्यतीत करतात. अर्थात त्यांना भिक्षा मागण्याचाही अधिकार आहे, पण एका दिवशी फक्त सातच घरात भिक्षा मागता येते, हा त्यांचा नियम आहे. पण ज्या दिवशी या सात घरात भिक्षा मागूनही काही मिळालं नाही त्या दिवशी मात्र त्यांना उपाशीच राहावं लागतं. खरं तर सर्व भौतिक संपत्ती आणि सांसारिक इच्छांचा त्याग करून घरदार सोडून त्यांनी हा मार्ग निवडलेला असतो. त्यामुळे त्यांना या संन्यासाच्या सर्वोच्च स्थानी मानलं जातं. प्रखर आत्मशिस्त, ध्यान आणि देवाची भक्ती याद्वारे आध्यात्मिक मुक्ती मिळवणं हे त्यांचं प्राथमिक ध्येय असतं आणि ते साध्य करण्यासाठी ते भौतिक सुखसोयींचा आसक्ती न ठेवता संपूर्ण त्याग करतात आणि पूर्णतः तपस्वी साधूंचं आयुष्य जगतात. झोपण्यासाठी ते पलंग, खाट किंवा इतर कोणतंही साधन वापरत नाहीत, तर ते जमिनीवरच झोपतात. खरं तर हा खूप कठोर नियम आहे, पण दीक्षा घेतल्यानंतर हा नियम प्रत्येक नागासाधूला पाळावाच लागतो. नागासाधू बनण्याची प्रक्रिया किंवा दीक्षा पद्धती काय आहे तेही जाणून घेणं गरजेचं आहे. नागासाधू बनण्याची प्रक्रिया अर्धकुंभ, Maha kumbh आणि सिंहस्थाच्या वेळी सुरू होते. संत समुदायाच्या तेरा आखाड्यांपैकी केवळ सात आखाडेच नागासाधू तयार करतात. त्यात जुना, महानिर्वाणी, निरंजनी, अटल, अग्नी, आनंद आणि आवाहन आखाडा यांचा समावेश होतो. वस्तुतः नागासाधू बनण्याची प्रक्रिया खूप कठीण मानली जाते. शिवाय या प्रक्रियेला बारा वर्ष लागतात. जेव्हा एखादा किशोर किंवा तरुण नागासाधूकडे दीक्षा घेण्यासाठी येतो तेव्हा उठसूट ते कोणाही व्यक्तीला दीक्षा देत बसत नाहीत. त्यात एक क्वालिटी लागते. दीक्षा घेऊ इच्छिणाऱ्या व्यक्तीला अगोदर विचारलं जातं की तुला नागासाधू का व्हायचं आहे, त्याची कौटुंबिक पार्श्वभूमी, वर्तन या सगळ्या गोष्टी विचारात घेतल्या जातात. मग आखाडा कोणताही असो, पूर्ण तपासणी करूनच योग्य व्यक्तीलाच प्रवेश दिला जातो. मग त्याची दीक्षा घेण्याची प्रक्रिया सुरू होते. सर्वात आधी या दीक्षा देणाऱ्या व्यक्तीला त्याच्या कुटुंबातील मृत किंवा जिवंत सदस्याचं पिंडदान करावं लागतं. याचा अर्थ असा होतो की तुम्ही आधी तुमच्या घरातील लोकांचा मोह दूर करा, मग घरातील व्यक्तींचं पिंडदान झाल्यानंतर स्वतःचंही पिंडदान करावं लागतं. सामान्यतः हिंदू धर्मात व्यक्तीच्या मृत्यूनंतर पिंडदान करतात, पण नागासाधूंना जिवंतपणी स्वतःचं पिंडदान करावं लागतं. जर चुकून आपल्या एखाद्या प्रिय व्यक्तीने म्हटलं की मी उद्या या जगात नसेल, तर आपण लागलीच त्याला असं अभद्र बोलू नये असं सुनावतो. पण नागासाधूंना स्वतःबरोबरच कुटुंबातील व्यक्तीचंही पिंडदान करावं लागत असल्याने यावरून ही ट्रेनिंग किती टफ असते याचा अंदाज येतो. त्यानंतर त्यांना मुंडन आणि श्राद्ध करावं लागतं. जेव्हा या नवीन नागासाधूला दीक्षा दिली जाते तेव्हा त्याचे गुरु त्याला गुरुमंत्र, नवीन नाव आणि नवीन ओळख देतात. त्यानंतर ते आयुष्यभर याच नावाने ओळखले जातात आणि मग घराशी असलेलं त्यांचं नातं पूर्णपणे संपुष्टात येतं. वस्तुतः नागासाधू बनण्याची अंतिम प्रक्रिया महाकुंभात आल्यावर पूर्ण होते.
जोपर्यंत नवीन सदस्य पंथात पूर्णपणे सहभागी होत नाही तोपर्यंत त्याला फक्त लंगोट परिधान करावं लागतं. पण कुंभमेळ्यात अंतिम शपथ घेतल्यानंतर या लंगोटचाही त्याग करावा लागतो. शेवटी एकदा का दीक्षा मिळाली की पुन्हा माघार नसते. त्यानंतर त्याचं जीवन आखाडे, संत परंपरा आणि समाजासाठी समर्पित होतं. इतर नागा साधूप्रमाणे त्यालाही जीवनापासून पूर्णपणे अलिप्त राहणं, इंद्रियावर नियंत्रण ठेवणं म्हणजेच आयुष्यभर ब्रह्मचारी राहणं आणि सर्व प्रकारच्या इच्छांचा अंत करणं हे नियम पाळावेच लागतात. आता महिलाही नागासाधू बनतात का? तर याचं उत्तर आहे हो, महिला देखील नागासाधू बनण्याची दीक्षा घेत असतात. पुरुष नागासाधू बनण्याची जी प्रोसेस आहे किंवा जे नियम आहेत तेच नियम महिला नागासाधूंना पाळावे लागतात. फरक फक्त एवढाच असतो की पुरुष नागासाधू नग्न असतात तर महिला नागासाधूंना अंग झाकण्यासाठी एक भगवा कपडा दिला जातो, जो की शिवलेला नसतो, तर तो तसाच अंगाभोवती गुंडाळायचा असतो. स्नानाच्या वेळीही त्याच वस्त्रावर आंघोळ करावी लागते. जेव्हा महिला नागा साध्वी बनते त्यानंतर आखाड्यातील सगळे साधू संत त्यांना माता म्हणतात. आता नागा साधूंचा इतिहास नेमका काय आहे तेही जाणून घेऊयात. नागा साधूंच्या आखाड्याची सुरुवात किंवा त्यांच्या संघटनाची सुरुवात ही शंकराचार्यांनी सहाव्या शतकात केली. पण नागा साधूंचं संघटन तयार करावं असं त्यांना का वाटलं असेल असाही प्रश्न पडतोच. तर आदिशंकराचार्य असंच एकदा भ्रमण करत होते, तेव्हा त्यांना जाणवलं की येणाऱ्या काळात फक्त शास्त्र वाचणं पुरेसं नाहीये, तर शास्त्राबरोबर शास्त्राच्या रक्षणासाठी शस्त्रही हाती घ्यावं लागेल. त्यावेळी त्यांनी हे संघटन घडवून आणलं, ज्याला आज आपण नागा साधू असं म्हणतो. त्यांचं कामच हे आहे की धर्माचं रक्षण करणं, त्यामुळे नागा साधूंना धर्माचे रक्षक म्हणतात. पूर्वी मठाच्या सुरक्षेसाठी नागा साधू तैनात केले जायचे, त्यासाठी त्यांना एका योद्ध्याप्रमाणे प्रशिक्षण दिलं जायचं, कारण पूर्वी मठ आणि मंदिराच्या सुरक्षेची जबाबदारी नागा साधूंकडे होती. मध्ययुगीन इतिहास तर त्यांच्या शौर्याने भरलेला आहे. काशी विश्वनाथाचं मंदिर वाचवण्यासाठी नागा साधू औरंगजेबाशी लढले होते असा इतिहासात उल्लेख आढळतो. परकीय राज्यकर्त्यांविरुद्ध ते धर्मासाठी लढले आहेत. अनेक राजे त्यांना युद्धासाठी बोलावत असत. एकोणीसशे सहासष्टमध्ये नागासाधूंनी हरिद्वारमध्ये युद्ध केलं. सतराशे अठ्ठेचाळीसमध्ये त्यांनी अहमदशाह अब्दालीचा सामना केला आणि सतराशे सत्तावन्नमध्ये हजारो साधू गोकुळच्या युद्धात लढले होते. यासाठी ते हत्ती आणि घोड्यावरून प्रवास करायचे. भाला आणि त्रिशूल ही त्यांची प्रमुख शस्त्रे तेव्हाही होती आणि आजही आहेत. असं मानलं जातं की लष्करातील कमांडोंना दिल्या जाणाऱ्या प्रशिक्षणापेक्षाही नागा साधूंना दिलं जाणारं प्रशिक्षण खूप कठीण असतं, जे त्यांना धर्मरक्षणासाठी उपयोगी पडतं. खरं तर धर्माच्या रक्षणासाठी त्यांचा कायम पुढाकार राहिलेला आहे, हे विसरून चालणार नाही. म्हणून ते डोंगर दऱ्यात फिरत असतात आणि कुंभमेळ्यासारख्या ठराविक हिंदू कार्यक्रमातच झुंडीने हजेरी लावत शक्ती प्रदर्शन करतात. यातून ते असाही संदेश देतात की जेव्हा धर्मावर संकट येईल, कोणी आमच्या सनातन धर्माकडे वाकड्या नजरेने पाहेल, त्याने आधी आमचं झुंडीने आलेलं संख्याबळ पाहावं. खरं तर नागा साधू डोंगरदऱ्यात एकलकोंड आयुष्य जगत असले तरी धर्माचा जेव्हा विषय येतो तेव्हा ते कायम पुढं असतात, हे एव्हाना आपल्या लक्षात आलंच असेल.
समाजासाठी किंवा धर्मासाठी त्यांनी दिलेलं योगदान नक्कीच उल्लेखनीय आहे. आता त्यांचं तत्त्वज्ञान नेमकं काय आहे तेही थोडक्यात जाणून घेऊयात. तर नागा साधूंचं तत्त्वज्ञान अद्वैत वेदांत आणि इतर हिंदू आध्यात्मिक परंपरामध्ये खोलवर रुजलेलं आहे, जे आत्मा आणि परमात्मा यांच्या एकरूपतेवर जोर देतं. त्याचबरोबर नागा साधू स्वतःला सांसारिक इच्छा, संपत्ती आणि आसक्तींपासून अलिप्त राहण्याचं महत्त्व शिकवतात. याचा अर्थ जगाचा पूर्णपणे त्याग करणं असा होत नाही, तर स्वतःचं खरं स्वरूप काय आहे हे भौतिकतेच्या पलीकडे जाऊन जाणणं हा याचा खरा अर्थ आहे. कठोर तपस्या असूनही नागा साधू अनेकदा दानधर्मात गुंतलेले असतात. गरीब आणि निराधारांना मदत करतात. त्यासाठी ते प्रत्येक आखाड्याच्या पंडालमध्ये भक्तांसाठी अन्नछत्र चालवतात. असा एकही आखाडा नसेल की जिथं अन्नछत्र चालत नसेल. या अन्नछत्राच्या माध्यमातून भक्तांना दिवसभर महाप्रसाद पुरवला जातो. त्यांचा प्राथमिक विश्वास हा आहे की इतरांची सेवा करणं ही देवाची सेवा करण्याचा एक प्रकार आहे. खरं तर नागा साधूंचा आध्यात्मिक समुदायावर मोठा प्रभाव आहे. त्यांच्याकडे भक्ती आणि स्वयंशिस्तीचं जिवंत उदाहरण म्हणून पाहिलं जातं. म्हणून यात्रेकरू आणि भक्त अनेकदा त्यांचे आशीर्वाद किंवा सल्ला घेतात. असं म्हटलं जातं की नागा साधूंचा राग भयंकर असतो, पण असं असलं तरी ते विनाकारण कुणावरही रागवत नाहीत. आता नागा साधूबद्दल काही गैरसमज देखील आहेत. नागा साधूंना अनेकदा लोक आणि मीडिया या दोघांकडूनही गैरसमजांना सामोरं जावं लागले. तपस्वीपणाची प्रथा, कपड्यांचा अभाव आणि त्याची अपारंपरिक जीवनशैली गूढ आणि भीतीची भावना निर्माण करत असली तरी माध्यमं ज्या प्रकारे त्यांचं चित्रण करतात त्याप्रमाणे ते विलक्षण किंवा गूढ नसतात. उलट त्यांच्या पद्धती खोल आध्यात्मिक विश्वासावर आधारित आहेत. आता कुंभमेळ्यातील किंवा समाजातील त्यांचं महत्त्व काय आहे तेही जाणून घेऊयात. खरं तर समाजापासून अलिप्त राहून सुद्धा समाजाने नागासाधूंना दूर केलेलं नाही, तर कुंभमेळ्यासारख्या महत्त्वाच्या आणि सर्वात मोठ्या धार्मिक सोहळ्यात त्यांना मानाचं स्थान दिलं आहे. कुंभमेळ्यात जेव्हा शाही स्नान हा महत्त्वाचा आणि पवित्र विधी पार पडत असतो तेव्हा पहिलं स्नान करण्याचा मान नागासाधूंना असतो. त्यांनी स्नान केल्यानंतरच मग सर्वसामान्यांना स्नानाची परवानगी दिली जाते. खरं तर त्यांनी केलेल्या तपस्येमुळं आणि प्राप्त केलेल्या आत्मज्ञानामुळं नागासाधूंनी कुंभात प्रथम स्नान करण्याचा हक्क मिळवला आहे. त्यामुळे महाकुंभात नागासाधूंना खूप महत्त्व असतं. किंबहुना नागासाधूंशिवाय कुंभमेळ्याला पूर्णत्व येतच नाही असं म्हटलं तर अतिशयोक्ती ठरणार नाही. त्यामुळे कुंभमेळा आणि नागासाधू हे आता समीकरणच झालं आहे. एकूणच ध्यान, तप आणि भक्ती यावर लक्ष केंद्रित करून नागासाधू भौतिक जगाच्या पलीकडे जाऊन परमात्म्याशी एकरूप होण्याचा प्रयत्न करतात. त्यांचं समाजासाठी समर्पित जीवन आणि धर्मरक्षणासाठी कायम लढण्याची वृत्ती या गोष्टी खरंच वाखाणण्याजोग्या आहेत. त्यांच्या याच विलक्षण गुणवैशिष्ट्यामुळं अलिप्त राहूनही ते भारताच्या कुंभमेळ्यासारख्या आध्यात्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचा अविभाज्य भाग आहेत आणि कायम राहतील. तर नागासाधूंच्या जीवनाबद्दलची ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून जरूर सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला जाता जाता फक्त एक लाईक करा, व्हिडिओ इतरांनाही शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.